लोकसभा दोन हजार चोवीसचे बिगुल वाजलेले आहेत. निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे. आज आपण हातकणंगले मतदारसंघातील तिरपण या गावी आलेलो आहे. इथं काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेऊया त्यांची या लोकसभा निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे. नमस्कार साहेब, आपलं नाव सर?
नमस्ते, माझं नाव उदयसिंह हिंदराव पाटील. माझं गाव तिरपण. माझ्या शेजारचंच एक गाव आहे दिगवडे नावाचं. ह्या दिगवडे आणि तिरपणच्या सरहद्दीच्या बाँड्रीवरती आपण आता उभे आहे.
आपली लोकसभा मतदारसंघातील आपल्या उमेदवाराची अपेक्षा काय, कसा असावा उमेदवार?
एकतर आता कसं आहे, राजकारणाचा स्तर आणि त्याच्यावरती माझ्यासारख्या शेतकऱ्यानं काय बोलावं हे बिलकुल योग्य नाही. पण आता आपण होऊ घातलेल्या लोकसभेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सगळ्याच लोकांना अपेक्षित असतं की आपला उमेदवार एक तरुण पाहिजे, तो तडफदार पाहिजे, त्याला प्रत्येक प्रश्नाची जाण पाहिजे, तळागाळापर्यंत तो पोहोचणारा पाहिजे.
असा उमेदवार आपल्या नजरेत आता या निवडणुकीत आहे का?
आता तरुण उमेदवार आहेत, तरुण उमेदवार नाहीत असं नाही आहे, पण तळागाळातल्या प्रश्नाची, प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रश्नाशी, शेतकऱ्याच्या निगडीत असणाऱ्या प्रश्नाची त्याला जाण पाहिजे आणि ते प्रश्न त्यानं संसदेत मांडून, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी मांडून त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम त्यानं केलं पाहिजे.
आपलं यावेळचं मत कोणत्या मुद्द्यावरून कुठल्या उमेदवाराला जाईल असं आपलं म्हणजे एक काय आपला कौल काय आहे?
आत्तापर्यंत आपण बघितलं तर यापूर्वी इथं आप आम्ही जाणतो तेव्हापासून खासदार बाळासाहेब माने या विभागाचे लोकप्रतिनिधी होते आणि त्यांच्या माध्यमातून ही कासारी आमची संक्रांतीतच कोरडी पडायची. त्यावेळच्या शेतकऱ्यांचं जीवन हलाखीचं व्हायचं आणि खूप प्रतिकूल परिस्थितीचा सामना करून मग त्यांना आपल्या जीवनाशी काही ज्या अडी अडीअडचणी असतील किंवा ज्या समस्या असतील त्या समस्या निपटायला लागायच्या. पण बाळासाहेब मानेंच्या कृपाआशीर्वादानं आणि वसंतदादांच्या कृपाआशीर्वादानं आमच्या कासारीला बारमाही पाणी झालं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हरितक्रांतीची नांदी इकडे चालू झाली.
इथं दळणवळणाची, रस्त्यांची, पुलांची काही कामं झाल्यात का?
हां, आता आपण बघितलं या बाजूला आपल्या पाठीमागं बॅकला जो मोठा ब्रिज तुम्हाला दिसतो आहे, या ब्रिजमध्ये त्या माने परिवाराचं, माने वहिनींचं सगळ्यात मोठं योगदान आहे. माने वहिनींच्या कृपाआशीर्वादानं आम्हाला पलीकडच्या बाजूला आणि अलीकडच्या बाजूला येण्यासाठी जी सोय होती ती पावसाळ्यात आम्हाला खूप अडचणीची व्हायची. तुम्ही त्याच ब्रिजच्या या पूर्व बाजूला बघितलं तर एक छोटा केटीवेर kolhapur पद्धतीचा एक बंधारा आहे आणि त्या बंधाऱ्यावर आम्हाला पावसाळ्याला पूर्ण पावसाळाभर तो बंधारा बंद असायचा. दोन तीन महिने आम्हाला पलीकडे संपर्क व्हायचा नाही, अलीकडे संपर्क व्हायचा नाही आणि काही अडीअडचणी किंवा नातेवाईकांकडे काही दुःखद सुखद घटना जरी घडल्या तरी आम्हाला जाणं येणं त्या बाजूला व्हायचं नाही. हा ब्रिज झाल्यापासून आम्हाला मात्र पलीकडे जाणं येणं अगदी सोयीचं झालेलं आहे. पावसाळ्यातसुद्धा आम्हाला जाता येता येते.
हातकणंगले मतदारसंघात यावेळी उमेदवारांची भाऊगर्दी आहे. या भाऊगर्दीत आपल्याला भावणारा कोणता उमेदवार आहे का?
हे बघा, उमेदवारांकडून प्रत्येकाला वाटतं की आपल्या गावाचा, आपल्या विभागाचा, आपल्या परिसराचं प्रचंड विकास व्हावा, विकास कामं व्हावीत. पण मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर मतदारसंघ हा खूप मोठा आहे लोकसभेचा, आणि प्रत्येक गावाला उमेदवाराला न्याय देणं त्याच्यापरीनं त्याचे त्याचे प्रत्येकाच्या सत्तेत असल्यानंतर प्रयत्न चालू असतात. पण माणसांच्या एवढ्या अपेक्षा प्रचंड वाढलेल्या आहेत की प्रत्येकाला वाटतं उमेदवारांना पर्सनल मला येऊन भेटलं पाहिजे, माझ्या गावाला भेट दिली पाहिजे आणि आमच्या अडीअडचणी समजावून घेतल्या पाहिजे. त्या त्या स्थानिकच्या नेत्यांचं ज्या मग आपण ग्रामपंचायतीमध्ये जे सदस्य निवडून दिलेले असतात ते त्यांचं ते काम आहे. आपल्या गावाची अडचण जी आहे ती त्यांनी जाऊन लोकप्रतिनिधीला सांगायला पाहिजे आणि सांगितल्यानंतर त्या अडचणीवरती मात्र निश्चितपणाने त्या लोकप्रतिनिधींनी मार्ग काढला पाहिजे. आणि अशा पद्धतीचा उमेदवार म्हटलं, जर अडचण सांगितली तर त्या अडचणीला अगदी हृदयापासून जाणून घेऊन त्या अडचणीवरती काम करायचं किंवा त्या अडचणीवरती मात करून त्या गावाची जी अडचण आहे ती सोडवायचा प्रयत्न करणारा उमेदवार म्हणजे आजच्या घडीला बघितलं तर आपण आजच्या या घटकेला तरुण आणि तडफदार उमेदवार धैर्यशील माने.
त्यांच्याकडून तुम्हाला सकारात्मक प्रतिक्रिया प्रतिक्रिया मिळते आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा?
नाही, अपेक्षा तर मी जसं मगाशी तुम्हाला म्हटलं, या बाजूचा भौगोलिक परिस्थितीचा आढावा जर घेतला तर आमचे तीन तालुके हे असे दुर्गम आहेत. गगनबावडा, गगनबावड्याचा भाग सोडला तर आम्ही पन्हाळ्याचा काही भाग येतो आणि आम्हाला लागूनच शाहूवाडी आहे. तर हे अतिशय दुर्गम तालुके आहेत. आम्ही शिक्षणाच्या बाबतीत, दळणवळणाच्या बाबतीत खूप मागं राहिलो. आमच्याकडं लाईटसुद्धा खूप उशीर आली आणि आमच्याकडं एकच सहकारी साखर कारखाना डी सी साहेबांनी उभा केलेला कुंभी कासारी. त्यानंतर आमच्याकडं एक दुसरा साखर कारखाना गणपतराव सरनोबतांनी उभा केला. पण त्यानंतर तरुणांच्या हाताला देणारं एखादं युनिट छोटं मोठं इकडं उभा राहिलं नाही आणि त्यामुळे इथं बेरो बेरोजगारीची रशीखेच आहे. बेरोजगारी भयंकर प्र प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि ती बेरोजगारी हटवायची असेल तर या बाजूचा विचार करून या बाजूला एखादं छोटं एम I D सीचं युनिट उभा व्हायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रयत्न करणारा लोकप्रतिनिधी जर कोण असेल तर तो लोकप्रतिनिधी म्हणजे धैर्यशील माने.